Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. खास यांच्यासाठी अक्कलकोटा.
आपलं पत्र मिळालं होतं, परंतु पत्र जरी मिळालं नसतं आणि कोणीतरी मला सांगितलं असतं की असं असं आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे दिव्यांगांना घेऊन सहलीला, तरी मी आवर्जून स्वतःहून उठून आलो असतो. आणि आज मला तो मी स्वतःला भाग्यवान समजतो. चांगल्या कार्यक्रमाला कुणी कुठे नेहमी निघून जातं, पण हा सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात चांगला कार्यक्रम, त्याच्यापेक्षा पण चांगला कार्यक्रमाला मला इथे यायला मिळालं. आणि खास करून स्वामी समर्थांच्याकडे आपण चाललेलो आहेत. समर्थ सगळ्यांना आशीर्वाद देतात, आपल्यालाही भरभरून आशीर्वाद स्वामींच्याकडून मिळो, तुमच्यासोबत आम्हालाही मिळो आणि सर्वांचं कल्याण हो, सर्व धरतीचं सर्व जगाचं कल्याण हो. सगळ्या जगात आपल्या दृष्टीनं म्हणा किंवा सगळ्यांच्या दृष्टीनं शांतता पसरो, हीच फक्त स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे माझी. आणि खास करून आपलं चिपळूण शहर, संपूर्ण चिपळूण शहर, बाहेर कुठं काही जरी झालं तर चिपळूण शहरात कोणत्याही प्रतिक्रिया त्याच्या उमटवू नयेत. आणि जी काय बंधुत्व भावाची जी काय आपली चिपळूणची काय एक जी काय सांगताय ती तशीच टिकून राहावी. आणि हिंदू मुस्लिम असतील, बाकी समाज असेल, गोरगरीब असतील, आपण दिव्यांग बंधू असाल, सगळ्यांनी मिळून शांततेत आपलं जीवन या ठिकाणी जगूया, ही मी स्वामी समर्थांच्याकडे चरणी मी प्रार्थना एक माझ्यातर्फे करतो. आणि आपण या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसतंय, उत्साह दिसतोय आणि त्या उत्साहात आणि हास्यामध्ये तुम्ही या प्रवासाचा आनंद घ्या आणि स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्ही पुन्हा परत या. आणि त्यानंतर तुम्ही आल्याने तुम्हाला फ्रेश वाटेल. आणि आपण पण तुम्हाला पण जे आपलं जे जीवन आपण जगतोय ते जीवन जीवन जगताना आपल्याला उमेद एक निर्माण होईल, असं काहीतरी तुमच्या डोक्यात एक पॉझिटिव्ह विचार आणा. आपल्याला बाबा आपण दिव्यांग आहे, आपण काय करू शकत नाही असं मनात काही धरू नका.
आता एक एक दिव्यांग तुम्हाला माहिती आहेत, ऑलिम्पिकमध्ये जातात, ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवतात, चार चार पाच पाच करोड रुपयाचे त्यांना हे मिळतं. तुम्ही केलं तर तुम्ही मनात एकदा ठाण तुमच्या मनात आणलं तर तुम्ही सर्व काही करू शकता. फक्त तुमच्या मनाची जिद्द ही अगदी कठोर पाहिजे आणि कष्ट आणि मेहनत आणि प्रामाणिकपणा हा तर तुमच्यात असतोच. फक्त मेहनत पाहिजे आणि ते तुम्ही सगळे कराल अशी मला एक कल्प हे आहे, माझी एक धारणा आहे. आणि पुन्हा एकदा मी तुमचा वेळ घेत नाही. तुम्ही सगळ्यांनी मिळून स्वामींच्या ठिकाणी जाऊन नतमस्तक व्हा, आशीर्वाद घ्या स्वामींच्या आणि पुन्हा परत या आणि आपण पुन्हा या ठिकाणी भेटू. Thank you, धन्यवाद.
पुन्हा एकदा दिव्यांगाची सहल घेऊन आपण निघालेले आहात. या वर्षीचा रूट कसा आहे आणि कशा पद्धतीने प्रतिसाद आहे?
अ, प्रतिसाद तर प्रचंड आहे. ह्या परिसरामध्ये, कोकण परिसरामध्ये स्वामींचे भक्तगण अ, खूप मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे दिव्यांग सुद्धा त्याला अपवाद नाही. तीन डिसेंबरला आपण नेहमी अ, या सहलीचं नियोजनाचे अ, ठिकाण आणि तारखा आपण ठरवतो. तर यावेळेस उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला स्वामींच्या दर्शनालाच जायचं आहे. यापूर्वी एक दहा वर्षापूर्वी सहल आयोजित करण्यात आली होती, तिला पण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता आणि आत्तासुद्धा प्रचंड प्रतिसाद लाभलेला आहे. आणि एकशे बारा लोक आज अ, अक्कलकोटला निघालेले आहेत आमच्याबरोबर.
कशा पद्धतीने सुरुवात आहे आणि कसा प्रवास तुमचा कसा असेल?
अ, सुरुवात म्हणजे आता सकाळी आम्ही इथे त्यांना बोलवलं होतं आठ वाजता, पण अ, ग्रामीण भागातून ज्या मुक्कामी गाड्या येतात त्या कधी आठ, साडेआठ, नऊ, साडेनऊपर्यंत येतात, म्हणून आम्ही थोडासा उशीर केला आहे आणि आता आम्ही निघतो आहे. आमच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी अ, राजमाने साहेब आले होते. त्यांनी अतिशय अ, चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करत शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आता आमची सहल निघण्याच्या टप्प्यावर तयार आहे.
रूपरेषा कशी आहे?
हां हां
रूपरेषा कशी आहे?
रूपरेषा म्हणजे आत्ता आम्ही अ, निघतोय इथून अ, उ- उमरजला एक अ, स- स्वामी परिवारातले लोक आम्हाला अ, स्नॅक्स आणि पा पाणी देण्यासाठी येत आहेत आणि तिकडे पुढे विट्याला आमचं जेवणाचं हे आहे आणि जेवणाची अरेंजमेंट केलेली आहे आमच्या मित्रांनी. आणि मग पुढे अ, देवस्थानच आमचं बा बाकीचं सगळं बघणार आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जागा राहता राहता म्हटलं सगळंच खूप झालं.